नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय Ganpati Bappa स्पेशल रसरशीत मऊसूत उकडीचे मोदक. काही जणांचे मोदक चवीला तर छान असतात, पण थोड्या वेळानंतर वातड चिवट होतात. कधीकधी तर मोदक उकडल्यानंतर सारणातील पाणी बाहेर येतं. मोदकमधील सारण चवीला छान लागतं, पण खाताना कोरडं वाटतं. तर हे सगळं न होता छान मऊसूत उकडीच्या मोदकसाठी खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपल्या ह्या उकडीच्या मोदकला मला मोदक स्पर्धेत 2 नंबरचं बक्षीस मिळालं. परीक्षकांनी कुठला विचार करून आपल्या मोदकची निवड केली ते बघा.
ओव्हरऑल जे पारंपरिक मोदक होते, उकडीचे मोदक, त्याच्यामध्ये बघताना ओरिजिनल तुम्ही केलेल्या मोदकाची चव कशी आहे ते बघायची होती. त्याच्या पाकळ्या किती सुंदर आहेत, त्याची पारी किती पातळ आहे, त्याच्या आतलं आवरण किती सुंदर आहे, किती चविष्ट आहे हे बघितलेलं आहे. आणि अजून एक आवर्जून सांगावं असं वाटतं की जेव्हा तुम्ही स्पर्धेमध्ये येता तेव्हा भले 10 मोदक ठेवा, अगदी 21 मोदक ठेवायला पाहिजे असं नाही, 11 मोदक ठेवा, 10 ठेवा, पण 10च्या 10 एकाच साईज आणि शेपचे आहे त्याची काळजी घेतली पाहिजे. बघणाऱ्याला इम्प्रेशनमध्ये खूप सुंदर वाटलं पाहिजे. काही जणांचं डेकोरेशन खूप असतं, पण आपण खाताना त्याच्यामध्ये चव जर इतकी उत्तम नसेल तर त्या डेकोरेशनला अर्थ नसतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे या सगळ्या क्रायटेरियावरती आम्ही आज तर डेडिकेशन खूप महत्त्वाचं असतं. काही अप्रतिम मोदक होते.
सुरुवातीला मोदकची उकड कशी काढायची ते बघूया. तर पीठ नेहमी चाळून घ्यायचं. मी इथे 30 मोदकचं प्रमाण दाखवते. त्यासाठी मी 2 मोठे नारळ खोवून घेतले. पीठ भरताना अशी सपाट वाटी पण हलकीशी दाबून भरायची. ही सुगंधी तांदळाची पिठी आहे. मोदकसाठी घरच्या घरी सुगंधी तांदळाचं पीठ कसं तयार करायचं ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. तांदूळ आपण उन्हात न सुकवता सावलीत सुकवलेले असतात, त्यामुळे चाळणीवर असं थोडंफार राहतं. आता त्याच वाटीने पाणी मोजूया. 4 वाटी पीठ होतं, त्यासाठी 3 वाटी पाणी आणि हे 1 वाटी दूध घातलंय. दूध घातल्याने मोदकची उकड खूप छान होते, अवश्य घाला. 4 वाटी पिठासाठी 3 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध असं दोन्ही मिळून 4 वाटी हे परफेक्ट प्रमाण आहे. ह्यात घालूया 2 चमचे साखर. उकडीमध्ये साखर घातल्याने मोदकला छान चकाकी येते, शिवाय मोदकची पारी अगोड न होता चविष्ट होते. आणि हे 1 चमचा भरून साजूक तूप. मी 2 नारळाचे मोदक बनवते, त्यामुळे 1 चमचा साजूक तूप घातलंय. 1 नारळ असेल तर अर्धा चमचाच तूप घाला, कारण तूप खूप जास्त झालं तरी मोदक फुटतात.
पाण्याला अशी मोठी उकळी आली की गॅस पूर्णपणे कमी करायचा. त्यानंतर ह्यात घालूया चाळून घेतलेलं तांदळाचं पीठ. पाण्यात पीठ घालताना सगळं एकदम नका घालू. पाण्याचं व पिठाचं प्रमाण जेवढ्याच तेवढं बरोबर होतं, पण कधीकधी तांदळाच्या प्रकारानुसार पाव वाटी पीठ कमी किंवा जास्त लागू शकतं. पाण्यात दूध घातल्याने दूध फाटण्याची शक्यता होती, त्यामुळे मी आधी मीठ घातलं नव्हतं. तर आत्ता घालूया अर्धा चमचा मीठ. राहिलेले पीठ पण घालून घेते. ह्याला जास्त शिजवायची गरज नाही. 1-2 मिनटं व्यवस्थित मिक्स झालं की गॅस बंद करायचा आणि यावर झाकण देऊन 10 मिनटं असंच ठेवायचं. गॅस बंद आहे. तोपर्यंत सारण बघूया. तर 2 मोठे नारळ खोवून घेतल्यानंतर 4 वाटी पांढरा शुभ्र चव झाला. त्यासाठी खोबऱ्याच्या अर्ध्या प्रमाणात गूळ घ्यावा. तर 4 वाटी खोबऱ्याचा चव, त्यासाठी 2 वाटी भरून बारीक चिरलेला गूळ घेते. गूळ बारीक चिरूनच मोजायचा, म्हणजे प्रमाण बरोबर होतं. तर इथे मी हा 1 वाटी खूप जास्त नाही, थोडासा डार्क रंगाचा गूळ घेतला. त्यानंतर हा बघा, हा जरा लालसर रंगाचा गूळ आहे, तो घेऊया अर्धी वाटी. पुन्हा आधीचा गूळ, म्हणजे दोन्ही मिळून 2 वाटी गूळ घेतला. गूळ असा जरा नरम बघून घ्यायचा, म्हणजे जो गूळ सुरीने सहज चिरला जातो. आता कढई गॅसवर ठेवून यात घालूया 2 नारळ म्हणून 2 चमचे साजूक तूप. मोदकसाठी खूप जास्त डार्क रंगाचा गूळ घेऊ नका, नाहीतर मोदक उकडल्यानंतर जास्त काळपट दिसतात. हलकासा डार्क रंगाचा चालेल. माझ्या मते असा 2 रंगाचा गूळ वापरला की मोदकच्या सारणाला रंग छान येतो. यात पाणी वगैरे घातलेलं नाहीये आणि गूळ खूप जास्त शिजवायचा पण नाही. मंद गॅसवर गूळ फक्त वितळवून घेते. 2-3 मिनिटातच गूळ वितळला. आता लगेच यात घालूया खोवलेलं ओलं खोबरं. सगळंच घालून घेते. सतत मिक्स करत राहायचं. मोदकचं सारण बनवताना महत्त्वाच्या गोष्टी बघा की नारळ ताजा असावा. शक्यतो नारळ विळीवरच खोवून घ्या. किसलेला किंवा मिक्सरला लावलेल्या नारळाचं सारण थोडंसं वेगळं होतं. गूळ घेताना चांगला घ्या आणि बारीक चिरूनच मोजा. गूळ पूर्णपणे वितळला की सुरुवातीला पातळ दिसेल, पण नंतर ते जसं शिजत जाईल तेव्हा घट्ट होईल. खोबरं गुळात 2 मिनटं परतलं. आता ह्यात घालूया काजू बदामचे तुकडे. हे घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. काजू बदाम प्रमाणातच घाला, कारण ते जास्त झालं तर मोदकची ओरिजिनल चव लागत नाही. कारण पारंपरिक उकडीच्या मोदकला गूळ, खोबरं, वेलची, जायफळ ह्याचीच चव भारी लागते.
चमचाभर खसखस भाजून घालू शकता. काजू बदामची पावडर करून घातली तरी चालेल. 2 नारळासाठी 5-6 काजू व 5-6 बदाम पुरेसं होतात. अर्धा चमचा सुंठ पावडर घालूया. ह्यातील पाणी सुकेपर्यंत परतत राहायचं. आपलं हे बरोबर होत आलंय, पण गुळाला जास्तच पाणी सुटलं असेल तर गॅस थोडासा वाढवू शकता, पण करपवायचं नाही. ह्यात अजून बराच ओलसरपणा आहे, अजून मिनिटभर परतावं लागेल. 7-8 मिनटं झाली. आता शेवटचे 20 सेकंद गॅस मोठा करून परतायचं, त्यानंतर गॅस बंद. याच्यापेक्षा जास्त परतला तर सारण कोरडं होईल. खूप पातळ नाही, पण हलकंसं ओलसर असतानाच गॅस बंद करायचा, कारण आत्ता हे खूप गरम आहे. गार झाल्यानंतर ते अजून घट्ट होईल. अजून जास्त वेळ गॅस चालू ठेवला तर मात्र हे कोरडं होईल. मोदक रसरशीत असावा, पण आतील सारण बाहेर न येण्यासाठी खास ट्रिक बघा. एकदम थोडीशी तांदळाची पिठी यावर भुरभुरायची आणि मिक्स करायचं. तांदळाचं पीठ खूप नाही घालायचं, 2 नारळासाठी अर्धा चमचा पीठ पुरेसं आहे. आता सगळ्यात शेवटी कढई गॅसवरून उतरल्यानंतर घालूया 0.75 चमचा वेलची पावडर आणि थोडासा जायफळ. जायफळ एकदम बारीक होलाच्या किसणीने किसून घालायचा. व्यवस्थित एकजीव करून घेतलं. आता हे पूर्णपणे थंड करायला ठेवूया. इतक्या वेळात 10 ते 12 मिनटं झाली. पिठाला छान वाफ बसली आहे. पीठ अजून गरमच आहे. परातीत काढून मळून घेऊया. आता जरा मेहनतीचं काम की उकड थोडीशी गरम असतानाच मळून घेणं. खूप पाणी घ्यायचं नाही. काय करायचं, पाण्यात हात बुडवायचा आणि पीठ मळायचं. हाताला भाजत असेल तर सुरुवातीला पेला किंवा ग्लास वापरू शकता. गरज वाटेल तेव्हा हात पाण्यात बुडवायचा. उकड व्यवस्थित झाल्याने अगदी एकच मिनिटात गोळा झाला. पीठ जर पूर्णपणे थंड होऊ दिलं तर व्यवस्थित गोळा होत नाही. गोळा तर पटकन झाला, पण ह्याला जोर लावत लावत व्यवस्थित मळून घेते. अधेमध्ये पाण्यात हात बुडवायचा. तर साधारण 5-6 मिनटं हे पीठ मी मळून घेतलं. आता शेवटी हातावर थोडंसं तूप घेऊन परत मळायचं. शक्यतो पीठ मळताना सुरुवातीला पाण्याचाच हात घ्यायचा, शेवटी थोडंसं तूप घ्या. मस्त मऊसूत उकड झाली आहे. असा हातावर गोळा करून बघायचा, गोळा झाला पाहिजे इतपत मळायचं. मळून मळून हे पीठ मऊ करून घ्यायचं. अजूनही पीठ हलकंसं कोमटच आहे, याला पूर्णपणे गार करून घेऊया. हे खूप महत्त्वाचं आहे की मोदकचं सारण व पारीसाठीचं पीठ हे तयार झाल्यानंतर पूर्णपणे थंड झालं पाहिजे, त्यानंतरच मोदक बनवायचे. वेळ असेल तर तुम्ही कितीही वेळ ठेवू शकता, पण कमीत कमी अर्धा ते पाऊण तास तरी पीठ झाकून ठेवायचं. अर्धा पाऊण तासानंतर बघा हे पूर्णपणे गार झालंय. परत एकदा मिक्स करून घेते. एकसारखे मोदक होण्यासाठी काय करायचं, आपल्याला मोदक किती छोटा मोठा हवा आहे त्या हिशोबाने घरातील एखादा चमचा घेऊन ह्याप्रमाणे त्यात भरून असे गोळे करून ठेवायचे किंवा हातानेही करू शकता, म्हणजे मोदक एकसारखे होतात. त्यानंतर पीठसुद्धा पुन्हा मळून घेते. ह्याचे 2 भाग करून एक भाग पाण्यात हात बुडवून पुन्हा 2 मिनिटं मळून घेते. राहिलेलं पीठ झाकून ठेवायचं. गरज वाटली तर तुपाचा हात घेऊ शकता. पीठ व्यवस्थित मळलं तरच मोदक मऊ लुसलुशीत होतात, त्यामुळे पीठ मळायला तेवढी मेहनत घ्यायचीच. हे बघा, असं पीठ झालं पाहिजे. जसे सारणाचे गोळे केले तसेच पिठाचे पण एकसारखे गोळे करून ठेवायचे. मी पटपट मोदक बनवते, पण कोणाला मोदक बनवायला वेळ लागत असेल तर पिठाचे गोळे पण झाकून ठेवा, म्हणजे त्याला चिरा पडणार नाही. मोदक बनवायला घेऊया. पिठाचा गोळा घेऊन कोरड्या तांदळाच्या पिठात किंवा तुपाच्या हाताने ह्याप्रमाणे पारी करून घ्यायची. पारी करताना खूप जाड ठेवायची नाही, ह्याप्रमाणे बोटांनी पातळसर पारी करायची. मोदकची पारी मध्ये किंचित जाडसर ठेवायची, म्हणजे मोदक वाफवल्यानंतर तळाला फाटणार नाही. पारीच्या मधोमध गोळा ठेवून बोटं पिठात किंवा तुपात बुडवून याप्रमाणे बोटाने चिमटी काढून पाकळ्या तयार करायच्या. पाकळ्या बनवताना जरा जवळजवळ आणि खालपर्यंत पाडायच्या, म्हणजे मोदक सुरेख दिसतो. उकड छान झाली आहे, शिवाय पीठ व्यवस्थित मुरलंय, त्यामुळे पाकळ्या अगदी सहज होतात. त्यानंतर मोदकच्या पाकळ्या एक साईडला फिरवत नेऊन मोदक वर उचलत न्यायचा. फिरवताना पाकळ्या दबल्या जाणार नाहीत याची काळजी घ्यायची.
इथे आल्यावर व्यवस्थित बंद करून घ्यायचं, म्हणजे मोदक उकडल्यानंतर सुटणार नाही.
शेवटी आल्यावर छानसं टोक काढायचं. मोदक बसका वाटत असेल तर दोन्ही हाताने अलगदपणे असं फिरवायचं, म्हणजे मोदकला आकार छान येतो. मोदक फुटण्याचं अजून एक कारण बघा की आपण म्हणतो मोदकची पारी पातळ असली पाहिजे, पण प्रमाणापेक्षा जास्त पातळ पारी झाली तर मात्र मोदक फुटतो. किंवा कधीकधी सारण पण एकदम खूप जास्त भरलं तरीसुद्धा मोदक फुटतो. त्यामुळे सगळ्या गोष्टी योग्य प्रमाणात घेतल्या की मोदक बिघडतही नाही आणि चवीलाही छान लागतो. मोदकसोबत नेहमी एकतरी करंजी असावी. चाळणीला तूप लावून त्यावर थोडंसं अंतर ठेवून मोदक ठेवायचे, म्हणजे मोदक एकमेकांना चिकटणार नाहीत. भांड्यात पाणी गरम करून त्यावर ही चाळण ठेवून मोदक वाफवायचे. मोदक फाटू नये त्यासाठी अजून एक महत्त्वाची टीप की मोदक वाफवायच्या आधी भांड्यात ठेवले की त्यावर पाण्याचा असा हबका मारायचा, नंतर झाकण ठेवायचं. ह्याने सुद्धा मोदक फाटत नाही, कारण मोदक बनवल्यानंतर मध्ये थोडासा वेळ जातो, त्यामुळे मोदक कोरडे होतात. 14 मिनिटांनंतर गॅस बंद केला.
तर हे मोदक उकडताना पहिली 5-6 मिनटं हाय फ्लेम आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर वाफवले. हाताला काही चिकटलं नाही म्हणजे मोदक व्यवस्थित उकडले. उरलेले मोदक पण ह्याच पद्धतीने करून घेते. अजून एक महत्त्वाचं की गॅस बंद केल्यानंतर लगेच झाकण अलगदपणे काढायचं आणि झाकण काढल्यानंतर 1-2 मिनिटातच मोदक दुसऱ्या ताटात काढून ठेवायचे. जर जास्त वेळ तसेच चाळणीवर राहिले तर मात्र मग ते चाळणीला चिकटून राहतात. मोदक उकडताना तुमच्याकडे हळदीचं पान असेल, केळीचं पान असेल तर त्यावर ठेवून उकडले तर मोदक अगदी सहज निघतात. मोदक संबंधी काही अडचण आल्यास मला कमेंटद्वारे विचारू शकता. तर मी सांगितल्याप्रमाणे असे हे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.